देशातील सर्वच प्रादेशिक पक्षांना घराणेशाहीचा शाप लागलाय. कुटुंबातील कलहांमुळे त्याचे राजकीय पडसाद सुद्धा उमटतात. सध्या झारखंड हे राज्य राजकीय चर्चेत आहे. सोरेन कुटुंब हे झारखंडमधील सर्वात मोठे राजकीय कुटुंब मानले जाते. Hemant Soren यांच्या आधी त्यांचे वडील आणि झारखंड मुक्ती मोर्चाचे प्रमुख शिबू सोरेन हे झारखंडचे तीनदा मुख्यमंत्री होते. त्यामुळे याच कुटुंबातील कोणीतरी मुख्यमंत्री होणार अशी शक्यता होती. मुख्यमंत्री पदाच्या वादातून या कुटुंबात सुद्धा भाऊबंदकी सुरू झाली आहे. कोळसा खाण घोटाळ्यात ईडीच्या कोठडीत असलेले झारखंडचे माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांच्या भावाची पत्नी आणि माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांची थोरली सून आमदार सीता सोरेन यांनी कुटुंबातच बंड केला आहे. आपल्यावर कुटुंबात अन्याय होत असल्याचा आरोप करत त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चातल्या सर्व पदांचा आणि आमदारकीचा राजीनामा दिला आहे. त्या लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सोरेन कुटुंबात आपली उपेक्षा होते आहे, आपले काहीही म्हणणे ऐकून घेतले जात नाही, त्यामुळे वैतागून आपण झारखंड मुक्ती मोर्चा नावाचा पक्ष सोडत आहोत. शिबू सोरेन यांना पत्र लिहून त्यांनी हे जाहीर केलं आहे. माजी मुख्यमंत्री Hemant Soren यांच्या पत्नी कल्पना सोरेन आणि झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन यांनी परवाच मुंबईत इंडिया आघाडीच्या महारॅलीत येऊन भाषण केलं होतं. इंडिया आघाडीमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा मजबूतीने उभा राहील, भाजप सरकार विरोधात संघर्ष करेल अशी गर्जना कल्पना सोरेन आणि चंपई सोरेन यांनी केली होती. परंतु आता त्यांना स्वतःच्याच घरात स्वतःच्या सुनेने केलेल्या बंडाला सामोरे जावे लागते आहे. Hemant Soren तुरुंगात गेल्यावर झारखंड मुक्ती मोर्चाने चंपई सोरेन यांना मुख्यमंत्री केलं. त्यांच्या मंत्रिमंडळात सीता सोरेन यांना स्थान सुद्धा दिलं नाही. त्यामुळे त्या आधीच पक्षावर चिडल्या होत्या. काल परवा चंपई सोरेन आणि कल्पना सोरेन यांनी मुंबईत इंडिया आघाडीच्या महारॅलीत येऊन भाषण केलं. त्यामुळे सीता सोरेन यांच्या जखमेवर अधिकच मीठ चोळले गेले. त्यामुळे त्यांनी झारखंड मुक्ती मोर्चा सरचिटणीस पद तसेच आमदारकीचा राजीनामा दिलाय. रांचीच्या कथित जमीन घोटाळ्यात अडकलेले Hemant Soren यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर ईडीने त्यांना अटक केली होती. Hemant Soren यांच्या पत्नी कल्पना सोरेन यांचे नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर होते. मात्र चंपई सोरेन यांची नेतेपदी निवड करण्यात आली. त्याचे कारण भावजयांमधील वाद आहेत. राजकीय कुटुंबातून आलेल्या कल्पना सोरेन या राजकारणापासून दूर असल्या तरी गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या नावाची बरीच चर्चा होती. एवढंच नाही तर सीता सोरेन यांचेही नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत पुढे आले होते. सीता सोरेन या Hemant Soren यांचा मोठा भाऊ दुर्गा सोरेन यांच्या पत्नी आहे. दोन हजार नऊ मध्ये दुर्गा सोरेन यांचे निधन झाले होते. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठांकडे दुर्लक्ष करून कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री केले असते तर कुटुंबात दुरावा निर्माण होऊ शकला असता असे मानले जाते. कल्पना सोरेन यांना मुख्यमंत्री केले तर कुटुंबात कलह निर्माण होऊ शकतो. मंगळवारी आमदारांची बैठक पार पडली तेव्हा अनेक आमदार उपस्थित राहिले नाही. युती सरकारमध्ये एकूण एकोणपन्नास आमदार आहेत, परंतु त्यापैकी केवळ पस्तीस आमदार बैठकीला उपस्थित होते. या बैठकीला न आलेले आमदार कल्पना सोरेन यांच्या ऐवजी सीता सोरेन यांना मुख्यमंत्री करण्याची मागणी करत असल्याचे सांगण्यात येत आहे. काही काळापूर्वी कल्पना सोरेन यांची मुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्याचा चर्चेवर सीता सोरेन म्हणाल्या होत्या की, मी सोरेन कुटुंबाची मोठी सून आहे. माझ्या पतीने झारखंडच्या निर्मितीसाठी बराच काळ प्रचार केला होता. मी Hemant Soren यांना माझा उत्तराधिकारी मानलं, इतर कोणत्याही नाही. अशा परिस्थितीत कल्पना सोरेन यांचे नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आल्यानं पक्षात फूट पडण्याचा धोकाही व्यक्त केला जात होता. तो आता खरा ठरलाय.